स्वराज्याच्या पहिल्या राजधानीतली देवी. पद्मावतीच्या दर्शनासाठी राजगडाची चढाई. राजगडाच्या पायथ्याला असलेल्या गावकऱ्यांसह आम्ही पहाटेच राजगडाच्या दिशेनं कूच केली. पावला गणिक राजगडाची श्रीमंती चहू दिशेनं दिसत होती. वाटेत ट्रेकर्सचे जथ्थे होते, पण त्यात वेगळे दिसत होते ते पद्मावतीचे भक्त.
छत्रपती शिवरायांनी सर्वाधिक काळ वास्तव्य केलं ते या राजगडावरती. त्यांच्या आयुष्यातील जवळपास 25 वर्षांचा कालखंड या राजगडावरचा आहे. साहजिकच या काळात त्यांच्या हातून उपासना घडली ती इथल्या पद्मावती देवीची. या राजगडाला तीन माच्या, पूर्वेकडची सुवेळा, पश्चिमेकडची संजीवनी आणि उत्तरेकडची ही पद्मावती. इथल्या या पद्मावती देवीच्या मंदिरामुळेच या माचीला मिळालेलं हे नाव.
तब्बल 2.5 तासांच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो पद्मावतीच्या मंदिरात. गेल्या कित्येक वर्षांपासून राजगडाचरणी वसलेले गावकरी पद्मावतीची अशीच सेवा करतायत.
नवरात्र उत्सव हा महाराजांनी सुरू केला आणि ह्या देवीचा आशीर्वाद घेऊनच ते मोहिमेवर जायचे. आता हीच परंपरा ह्या पंचक्रोशीतल्या सर्व ग्रामस्थांनी ही आम्ही चालू ठेवलेली आहे.
मंदिरात 2 मूर्ती आणि एक तांदळा पाहायला मिळतो. या मूर्तींमागची कथाही रंजक आहे.
एक सातवाहनकालीन मूर्ती आहे आणि एक 1930 साली भोर पंत सचिवांनी प्राण प्रतिष्ठापना केलेली एक मूर्ती आहे. आणि त्याच मुख्य मूर्तीच्या खाली जो एक तांदळा स्वरूपात देखील एक पद्मावतीची मूर्ती आहे. आता ही ज्या 2-3 मूर्ती इथं आहेत याचं कारण की जी सातवाहन कालावधीमध्ये जी मूर्ती इथं वसवली होती ती काही कालावधीमध्ये राजगडावरती आक्रमण झालं त्यावेळेस ही एक मूर्ती संरक्षणाच्या दृष्टिकोनातून तलावामध्ये ठेवण्यात आली होती आणि ती मूर्ती ज्यांनी काही लपवली होती, ठेवली होती, ते त्या युद्धात मारले गेले असतील, त्यामुळे ती पुन्हा मूर्ती गाभाऱ्यामध्ये बसवली नाही. त्यानंतर या जागेवरती भोर पंत सचिवांनी एक मूर्ती बसवली जी मुख्य गाभाऱ्यामध्ये दिसते. परंतु याला दुसऱ्या मूर्तीला देखील इतिहास आहे की त्यावेळेस राजगडावरती राजगुरू नावाचे गुरव होते आणि या गुरुवाच्या स्वप्नामध्ये तलावामध्ये पडलेली मूर्ती गेली आणि त्यांना दृष्टांत दिला की मी तलावामध्ये आहे, मला वर काढा. आणि हा निरोप ज्या वेळेस त्यांनी पंत सचिवांना सांगितला त्यावेळेस पंत सचिव स्वतः राजगडावरती आले आणि त्या तलावाची साफसफाई केल्यानंतर त्याच्यामध्ये ती मूर्ती सापडली आणि ती मूर्ती मुख्य गाभाऱ्याच्या साईडला ती आहे तशी पुन्हा व्यवस्थित ठेवण्यात आली.
नवरात्रात देवीला रोज एका रंगाची साडी नेसवली जाते. विशेष म्हणजे याच काळात किल्ले राजगडही असंख्य रंगीबेरंगी फुलांनी बहरून जातो. सगळीकडे फुलांचे ताटवे असतात. यामुळे वैभवशाली राजगड आणखीनच मनमोहक दिसतो. गडाचं हेच रूप पाहण्यासाठी काही संशोधक आणि ट्रेकर्सही गडावर येतात. अशांना गडावर आसरा मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे पद्मावती देवीचं मंदिर. शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेला परिसर आणि हे मंदिर शिवरायांच्या स्वराज्याची आणि मोहिमांची साक्ष देत आजही उभं आहे. गडावरून एक नजर टाकली की दिसतं शिवरायांच्या घोडदौडीनं पालथं घातलेलं स्वराज्य आणि त्या स्वराज्याला मिळालेला पद्मावतीचा आशीर्वाद. मंदार गोंजारी, ABP Majha, Rajgad.